नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती रयत शिक्षण संस्था सातारा शिक्षण सेवक पदभरतीची आपली जाहिरात पा अपलोड केलेली आहे. तसेच रयत शिक्षण संस्थेने आपल्या वेबसाईटला सुद्धा आपली शिक्षण सेवक पदभरतीसाठीची जाहिरात पा प्रसिद्ध केली आहेत. तर या सर्व जाहिराती तुम्हाला रयत शिक्षण संस्थेच्या पोर्टलला पा बघायला मिळतील. तर रयत शिक्षण संस्थेने एकूण आठशे चौदा पदांसाठीची जाहिरात पा प्रसिद्ध केली आहे. याच्यामध्ये पूर्णवेळ प्राथमिक शाळा असतात त्या ठिकाणच्या सहा जागा आहेत. त्यानंतर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक तसेच कनिष्ठ महाविद्यालय अशा ठिकाणी पंच्याहत्तर आणि माध्यमिक उच्च माध्यमिकच्या तेहतीस अशा एकूण आठशे चौदा पदांसाठीची पा जाहिरात प्रसिद्ध केली आहे. यामध्ये तुम्हाला कास्ट अनुसार समांतर आरक्षण अनुसार जे पदं आहेत ती पा दर्शवलेली आहेत. आता या ठिकाणी जे बायफर्केशन आहे ते आपण पाहणार आहोत की प्राथमिकसाठी एकूण किती पदे आहेत, सहावी ते आठवीसाठी किती पदे आहेत, नववी ते दहावीसाठी किती पदे आहेत आणि अकरावी ते बारावीसाठी किती पदं आहेत. तसेच अकरावी ते बारावीसाठी पहा दोन दोन विषयांमध्ये जी पदं आहेत ती पहा दर्शवण्यात आलेली आहेत. त्या ठिकाणी नेमकं कोण पात्र असेल. तसेच समजा या ठिकाणी एस टी कास्टसाठी एकही जागा नाही, एस टी पेसासाठी पहा एकही जागा नाही, त्यानंतर बजकसाठी एकही जागा नाही, तर मग अशा उमेदवारांना रयत शिक्षण संस्थेचे पसंतीक्रम येतील किंवा कसे, तर या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ पहा शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी हा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर पहा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा की तुम्हाला दिसेल की रयत शिक्षण संस्थेमध्ये दोन प्रकारचे विभाग असतात. एक पूर्णपणे प्राथमिक विभाग असतो पहा स्वतंत्रपणे आणि दुसरा एक विभाग असतो पहा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभाग. आता माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मध्ये सुद्धा पहा प्राथमिकचा विभाग या ठिकाणी अटॅच असतो आणि एक प्राथमिक विभाग मी सांगितला तो पहा स्वतंत्रपणे असतो. तर हा जो काय स्वतंत्र विभाग आहे यामध्ये पहिली ते पाचवीच्या चार जागा आहेत आणि सहावी ते आठवीच्या पाच दोन जागा देण्यात आल्या आहेत. म्हणजे पहिली ते आठवीच्या आपण म्हणूया की या ठिकाणी सहा जागा देण्यात आल्या आहे. याची एक पाच स्वतंत्र जाहिरात पहा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच जो काय दुसरा विभाग आहे पहा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक यामध्ये सुद्धा पहा प्राथमिक हा विभाग असतो, म्हणजे अटॅच केलेला असतो. तर पहिली ते पाचवीसाठी या विभागामध्ये एकशे सात जागा आहेत आणि आपण वरती जो प्राथमिक स्वतंत्र विभाग बघितला त्याच्यामधल्या चार जागा अशा प्रकारे प्राथमिकसाठी पहा एकशे अकरा जागा रयत शिक्षण संस्थेच्या पवित्र पोर्टलला आहेत. त्यानंतर पहा सहावी ते आठवीसाठीच्या तीनशे बावन्न जागा या माध्यमिक उच्च माध्यमिक विभागामध्ये प्लस या ठिकाणच्या स्वतंत्र विभागाच्या दोन जागा अशा प्रकारे तीनशे चोपन्न जागा या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागामध्ये पहा सहावी ते आठवीच्या आणि प्राथमिक विभागाच्या अशा मिळून तीनशे चोपन्न जागा आहेत. त्यानंतर नववी ते दहावीच्या विषयानुसार दोनशे चौऱ्याहत्तर जागा आहेत, अकरावी ते बारावीच्या पंच्याहत्तर जागा आहेत. अशा प्रकारे आठशे चौदा जागा या रयत शिक्षण संस्थेच्या पवित्र पोर्टलला आलेल्या आहेत. आता आपण जाहिरात पाहूया सेपरेट सेपरेट. या ठिकाणी तुम्हाला दिसेल की ही एक पा जी स्वतंत्र विभाग तुम्हाला मी सांगितला पा प्रायमरीसाठीचा, तर बावीस एक चोवीसची तर ही मान्य दिनांक असलेली पा जाहिरात आहे जी पवित्र पोर्टलला अपलोड झालेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील दिसेल. यामध्ये एस सी साठी पहा दोन जागा आहेत, महिलांसाठी एक आणि सर्वसाधारण गटासाठी एक, अशा प्रकारे दोन जागा असणार आहेत. बाकी कोणत्याही कास्टसाठी जागा नाहीत. ओ बी सी साठी पहा एक सर्वसाधारण गटासाठीची जागा आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस साठीची एक जी सर्वसाधारण गटासाठीची असेल आणि खुला म्हणजे ओपनसाठीची एक महिला आणि एक सर्वसाधारण अशा प्रकारे दोन जागा आहेत. तर अशा प्रकारे पूर्णवेळ जो प्राथमिक विभाग आहे या प्राथमिक विभागासाठी पाच सहा जागा देण्यात आलेल्या आहेत. मग आता या ठिकाणी बऱ्याच जणांचा प्रश्न असा असेल की समजा आम्ही एस टी कास्टमधून आहोत, व्ही जी ए आहे, एन टी बी आहे किंवा एस बी सी आहोत, तर आमच्या कास्टसाठी एकही जागा नाही, तर या जाहिरातीसाठी आम्ही पात्र आहोत का किंवा आम्हाला पसंतीक्रम देता येतील का? तर या ठिकाणी हो, कारण ओपनसाठी एक जागा महिलांसाठी आहे आणि सर्वसाधारण गटासाठी एक जागा आहे. म्हणजे या दोन जागांसाठी जे वरचे सर्व कास्टवाले आहेत, वर जेवढे सर्व कास्टवाले आहेत या सर्व कास्टवाल्यांना या ओपनच्या जागेसाठी प्राधान्यक्रम येतील, तुम्ही ते देऊ शकता. तुमचं या ठिकाणी गुणवत्तेनुसार पा सिलेक्शन होणार आहे. अशा प्रकारे ही एक पाच जाहिरात आलेली आहे. पाच सहा जागांसाठीची पाच सेपरेट तुम्हाला दिसेल जी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितली. त्यानंतर एक पाच स्वतंत्र जी जाहिरात आहे तर ती माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या विभागासाठी पा आलेली आहे. तर सेकंडरी आणि हायर सेकंडरी तर हा विभाग याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये पा प्राथमिक विभागाचा सुद्धा जागा आहेत. तर यामध्ये एकवीस एक चोवीसचा मान्य दिनांक तुम्हाला दिसेल. आरक्षण या रिक्त पदाचा तपशील तुम्हाला बघायचा असेल त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. एस सी कास्टसाठी पहा महिलांसाठी पन्नास जागा आहेत, माजी सैनिक पंचवीस, अंशकालीन सतरा, प्रकल्पग्रस्त आठ, भूकंपग्रस्त तीन, खेळाडू आठ, समांतर आरक्षण म्हणजे काय ऑदर पा जागा असतात त्यासाठी सत्तावन्न. अशा प्रकारे एस सी कास्टसाठी सर्वात जास्त जागा आपण कास्टमध्ये एकशे अडो अडुसष्ट जागा देण्यात आलेल्या आहेत. एस टी साठी एकही जागा नाही. तसेच पहा व्ही जी ए साठी अडोतीस जागा आहेत, एन टी बी साठी पस्तीस, एन टी क साठी जागा नाही, एन टी डी साठी तीन जागा आहेत, ओ बी सी साठी एकशे वीस जागा आहे, एस बी सी साठी जागा नाही, ई डब्ल्यू एस साठी पहा ब्याण्णव जागा आहेत आणि त्यानंतर जो खुला प्रवर्ग आहे यासाठी तीनशे बावन्न जागा आहेत. खुल्या प्रवर्गामध्ये पहा महिलांसाठी एकशे सहा जागा, माजी सैनिक त्रेपन्न, अंशकालीन पस्तीस, प्रकल्पग्रस्त अठरा, भूकंपग्रस्त सात, खेळाडू अठरा आणि ऑदरसाठी एकशे पंधरा. अशा पद्धतीने ओपनसाठी पहा तीनशे बावन्न जागा म्हणजे सर्वात जास्त. त्यानंतर पहा एस सी कास्टसाठी पहा जागा आहेत. आता या ठिकाणी इथं सुद्धा तसंच आहे की एस टी कास्टसाठी एकही जागा नाही, एन टी क साठी एकही जागा नाही, त्यानंतर विशेष मागास प्रवर्गासाठी एकही जागा नाही. तर यामधील सर्व उमेदवार या ओपनच्या जागेसाठी पात्र आहेत. ही जाहिरात तुम्हाला दिसेल. या जाहिरातीचे प्राधान्यक्रम तुम्ही देऊ शकता, तुमची इथंही निवड होऊ शकते. त्यामुळे तुमच्या कास्टला जरी जागा नसली तरी ओपनला जागा या ठिकाणी आहेत, म्हणजे तुमची निवड या जाहिराती अनुसार जे पदं असतील ओपनसाठीची तिथं तुमची निवड होणार आहे. मग या जाहिराती अनुसार एक ते पाच साठी तुम्ही जर पदं पाहिली त्या ठिकाणी पहा दिलेली आहेत, मराठी माध्यम आहे, मराठी माध्यमासाठी एकूण एकशे सात पदे पहा देण्यात आलेली आहे, तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर अशा पद्धतीने जी पहिली जाहिरात पाहिली त्याच्यामध्ये चार, एकशे सात, एकशे अकरा जागा या ठिकाणी एक ते पाच साठीच्या तुम्हाला दिसतील. त्यानंतर पाच सहावी ते आठवी साठी जर विषयानुसार पद तुम्हाला पाहिले बघायचे असतील त्या ठिकाणी बघू शकता की मराठी या विषयासाठी पहा सहावी ते आठवीसाठी पहा पन्नास जागा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर पहा हिंदी हा विषय आहे, पहा हिंदी विषयासाठी पहा पंचेचाळीस जागा आहेत. संस्कृत विषयासाठी पहा एक जागा दर्शवण्यात आलेली आहे. इंग्रजी या विषयासाठी पहा सर्वात जास्त एकाहत्तर जागा आहेत. मॅथमॅटिक्स हा स्वतंत्र विषय आहे, यासाठी पहा त्रेपन्न जागा आहेत. त्यानंतर विज्ञान हा स्वतंत्र विषय आहे, पहा सहावी ते आठवीसाठी पासष्ट जागा दर्शवण्यात आलेल्या आहेत. पहा सोशल सायन्ससाठी पहा सदुसष्ट जागा तुम्हाला या ठिकाणी दिसतील. त्यानंतर नववी ते दहावीसाठी, आता सहावी ते आठवीसाठी आपण बघितलं की तीनशे चोपन्न जागा या दोन्ही जाहिरातीमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तीनशे चोपन्न जागा सर्वात जास्त सहावी ते आठवीसाठी आहेत. त्यानंतर नववी ते दहावीसाठी मराठी या विषयासाठी पाच सत्तेचाळीस जागा आहेत. हिंदी विषयासाठी छप्पन्न, संस्कृत या भाषा विषयासाठी एक जागा आहे. इंग्रजी या विषयासाठी पाच त्रेपन्न जागा, मॅथमॅटिक्ससाठी चौतीस जागा देण्यात आलेल्या नववी ते दहावीसाठी. विज्ञान विषयासाठी एकोणतीस जागा आहेत. सोशल सायन्ससाठी चोपन्न जागा आहेत. अशा प्रकारे या दोनशे चौऱ्याहत्तर जागा या नववी ते दहावीसाठी पा दाखवण्यात आलेल्या आहेत. आपण या ठिकाणी पाहिलं की नववी दहावीसाठी पा दोनशे चौऱ्याहत्तर जागा आहेत. त्यानंतर अकरावी ते बारावीसाठी पा केमिस्ट्री हा स्वतंत्र विषय आहे, तर यासाठी दोन जागा आहेत. फिजिक्स हा स्वतंत्र विषय सतरा जागा देण्यात आल्या आहेत अकरावी ते बारावीसाठी. बायोलॉजी या विषयासाठी अकरा जागा आहेत. प्रॅक्टि सेक्रेटरी प्रॅक्टिसेस यासाठी एक जागा आहे. पहा बुक किपिंग अँड अकाउंटन्सी स्वतंत्र विषय अकरा जागा देण्यात आल्या आहेत. त्यानंतर organisation of commerce and management या स्वतंत्र विषयासाठी दोन जागा आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला दिसेल की दोन विषय देण्यात आले, एक पॉलिटिकल सायन्स आणि इकॉनॉमिक्स हे दोन विषय आहेत आणि या दोन विषयासाठी एक जागा आहे. मग या ठिकाणी दोन वेगवेगळे उमेदवार भरले जाणार आहेत का, तर अजिबात नाही. तर एकच उमेदवार एकच उमेदवार या ठिकाणी भरला जाणार आहे, ज्याचं एम ए ज्याचं एम ए हे या ठिकाणी दोन विषयामध्ये असायला पाहिजे, एक पा पॉलिटिकल सायन्स आणि दुसरा पा इकॉनॉमिक्स. म्हणजे ज्या उमेदवाराचं पॉलिटिकल सायन्स आणि इकॉनॉमिक्स अशा दोन स्वतंत्र विषयामध्ये पा एम ए आहे, तर असा उमेदवार या ठिकाणी या एका जागेसाठी पा पात्र आहे. लक्षात ठेवा, जर तुमचं फक्त पॉलिटिकल सायन्स मधूनच एम ए असेल तर तुम्ही या जागेसाठी पात्र नाहीत. तर अशा बऱ्याच जागा आहेत, तुम्ही त्या दोन विषयामधून तुमचं एम ए असेल तर तुम्ही त्या जागेसाठी पात्र असणार आहात. पुढचा विषय आहे पहा ॲग्रिकल्चर सायन्स अँड टेक्नॉलॉजी यासाठी एक जागा आहे. इकॉनॉमिक्स या स्वतंत्र विषयासाठी पहा एक जागा आहे. ॲनिमल सायन्स टेक्नॉलॉजी एक एका विषयासाठी एक जागा या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यानंतर पहा ॲग्रिकल्चर सायन्स आणि टेक्नॉलॉजी यासाठी पहा एक जागा आहे. आता या ठिकाणी दोन विषय आहेत, हिस्ट्री आणि पॉलिटिकल सायन्स, तर यासाठी एक जागा. त्यानंतर आता ही इंग्रजी माध्यमाची जागा आहे. त्यानंतर हिस्ट्री आणि पॉलिटिकल सायन्स पण मराठी माध्यमाची जागा आहे, यासाठी दोन जागा आहेत.
त्यानंतर हिस्ट्री आणि इकॉनॉमिक्ससाठी एक जागा देण्यात आलेली आहे. त्यानंतर जॉग्राफी आणि पॉलिटिकल सायन्स या दोन्ही विषयांसाठी एक जागा आहे. लँग्वेज मराठी आणि इकॉनॉमिक्स म्हणजे मराठी आणि इकॉनॉमिक्स या दोन्ही विषयांसाठी एक जागा आहे. मराठी आणि हिंदी असे दोन विषय एक जागा. लँग्वेज या ठिकाणी अर्धमागधी यासाठी एक जागा देण्यात आली आहे. त्यानंतर इकॉनॉमिक्ससाठी दोन जागा आहेत, हिंदी यासाठी स्पेशल एक जागा आहे, लँग्वेज आणि हिस्ट्री या दोन विषयांसाठी एक जागा आहे. इकॉनॉमिक्स आणि कोऑपरेशन या दोन विषयांसाठी पा पाच जागा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर पुढे लँग्वेज आणि इंग्लिश, लँग्वेज इंग्लिश आणि पा हिस्ट्रीसाठी एक जागा आहे, सोशॉलॉजीसाठी एक जागा, एज्युकेशनसाठी एक जागा, पॉलिटिकल सायन्ससाठी एक जागा, त्यानंतर सायकोलॉजी या विषयासाठी एक जागा, जॉग्राफीसाठी एक जागा आणि शेवटी जो आपला हिस्ट्री विषय आहे या हिस्ट्री विषयासाठी पहा तीन जागा. तर अशा पद्धतीने जे स्वतंत्र विषय आहे त्या ठिकाणी तुम्हाला एकच तुमचं पी जी पाहिजे, परंतु ज्या ठिकाणी दोन विषय पहा दर्शवण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी तुमचं त्या दोन्ही विषयामधून जर एम ए झालेलं असेल तर तुम्ही त्या जागेसाठी पहा पात्र असणार आहात. तर अशा पद्धतीने पंच्याहत्तर जागा या अकरावी ते बारावीसाठी दर्शवण्यात आलेल्या आहेत. एकूण या जाहिरातीमध्ये आठशे आठ आणि जी प्राथमिक विभागाची जाहिरात आहे त्याच्यामध्ये सहा अशा प्रकारे आठशे चौदा जागांची भरती ही रयत शिक्षण संस्थेमध्ये पहा होणार आहे. आणि या सर्व जागांसाठी तुम्ही पात्र असाल तर त्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी प्राधान्यक्रम पहा नोंदवू शकता. तर अशा पद्धतीने रयत शिक्षण संस्थामध्ये एकूण आठशे चौदा जागांसाठीची जाहिरात आणि त्याचं बायफर्गेशन आपण या ठिकाणी पाहिलं. जर तुमच्या कास्टला जागा नसतील आणि ओपन कास्टला त्या ठिकाणी ओपनमध्ये जागा त्या ठिकाणी दिलेल्या असतील तर तुम्ही त्यासाठी पसंतीक्रम देऊ शकता. तुम्हाला तुमच्या गुणवत्तेनुसार त्या ओपनच्या जागेवरती पहा घेतलं जाईल, तुमची निवड केली जाईल. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रयत शिक्षण संस्थेमध्ये प्राथमिक विभागाची सेपरेट आणि त्यानंतर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागाची स्वतंत्र अशा पद्धतीने दोन जाहिराती पहा प्रसिद्ध झाल्या, ज्याच्यामध्ये एकूण आठशे चौदा जागा दर्शवण्यात आल्या. त्याचा आपण बायफर्गेशन पाहिले. त्यानंतर अकरावी ते बारावीसाठी ज्या ठिकाणी दोन विषय दिलेले आहेत त्या ठिकाणी कोण पात्र असेल, कोण त्या ठिकाणी प्राधान्यक्रम देऊ शकतं, या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा पाहिलेली आहे. तर अशाच पद्धतीची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर पहा चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.